राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी बांधव आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या जवळच्या व आपल्या मित्र परिवारातील सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख तसेच मुख्य बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. संगमनेर 200 ते 1700, सरासरी 950 रुपये. चांदवड 300 ते 1386, सरासरी 1090 रुपये. मनमाड 150 ते 1161, सरासरी 1000 रुपये. सटाणा 200 ते 1550, सरासरी 900 रुपये. कोपरगाव 500 ते 1340, सरासरी 950 रुपये. कोपरगाव 500 ते 1150, सरासरी 1000 रुपये. श्रीरामपूर 550 ते 1400, सरासरी 1100 रुपये. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. पिंपळगाव बसवंत 400 ते 1700, सरासरी 1150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही मुख्य बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.